पालिकेस प्राप्त अनुदानाच्या जमा खर्चात ताळमेळ नसल्यानं यात मोठ्या भ्रष्टाचाराची शक्यता नाकारता येत नाही. याची कसून चौकशी व्हावी अशी मागणी माजी महापौर UN Beria यांनी केली.
विविध योजनांसाठी शासनाकडून सोलापूर महानगरपालिकेस प्राप्त अनुदानातील जमाखर्चात ताळमेळच नसल्याचं, यामध्ये सावळ्या गोंधळाची स्थिती दिसत असल्याची आणि खूप मोठा घोळ यात असण्याची शक्यता नाकारता येत नाही. याचबरोबर शासनाकडून प्राप्त निधी, प्रत्यक्षात खर्च झालेला निधी आणि शिल्लक अनुदान याची रजिस्टर नोंद मुख्य लेखापाल विभागानं ठेवणं गरजेचं असताना ती न ठेवली गेल्यानं यात नक्कीच काहीतरी मोठं शिजतंय. पालिकेकडूनच प्राप्त आकडेवारीवरून मुख्य लेखापाल विभागच यास जबाबदार असल्याची बातमी IN Solapur news चॅनलवर प्रसारित होताच पालिका प्रशासनासह सोलापूर शहर आणि परिसरात चांगलीच खळबळ उडाली. पालिका आयुक्त डॉक्टर सचिन ओंबासे यांनी देखील या संदर्भात गांभीर्यानं दखल घेत संबंधित विभागाच्या अधिकाऱ्यांची झाडाझडती घेत त्यांना चांगलंच धारेवर धरल्याची माहिती समोर आली असून या बातमीमुळं अनेकांचे धाबे दणाणलेत. गेली 3 वर्ष सोलापूर महानगरपालिकेत प्रशासकीय कारभार सुरू असून प्रशासकीय कामकाजात मनमानी सुरू असल्यासंदर्भात अनेक माजी नगरसेवकांनी यापूर्वी तीव्र नाराजी व्यक्त केली होती. आता या नव्या प्रकारामुळे अनेक माजी नगरसेवकांनी याबाबत सखेत आश्चर्य व्यक्त करत प्रशासनावर टीकेची झोड उठवली आहे. ज्येष्ठ नेते तथा माजी महापौर ॲडव्होकेट UN Beria यांनी याबाबत तीव्र नाराजी आणि संताप व्यक्त करताना प्रशासनाचा मोहम्मद तुघलकी कारभार सुरू असल्याची तोफ त्यांनी डागली. समोर आलेली माहिती ही अत्यंत गंभीर असून अनुदान जमा खर्चाची रजिस्टर नोंद, पारदर्शकता यासह सर्व आवश्यक ती माहिती संबंधित विभागाकडे उपलब्ध असली पाहिजे, पण तसं काहीच दिसत नाही असं ते म्हणाले.
प्राप्त अनुदान खर्च झाल्यानं अनुदानामध्ये फार मोठी तफावत दिसते. काही ठिकाणी मी अशा पद्धतीचं निदर्शनास आलेलं आहे की अनुदान कमी प्राप्त झालं, खर्च जास्त झाला. काही ठिकाणी अनुदानच प्राप्त झालं नाही, पण तिथं खर्च करण्यात आलं. म्हणजे हे अशा पद्धतीचं जे आहे मोहम्मद तुगलकी कारभार अकाउंट ऑफिसमध्ये जर होत असेल तर ही अत्यंत गंभीर बाब आहे माझ्या दृष्टिकोनातून. आणि अनुदानाची रक्कम ज्या त्या कामासाठी आलेला आहे त्याच कामासाठी खर्च करण्याची गरज आहे, इतर कामासाठी तो अनुदान खर्च करता येत नाही. दुसरं, त्या अनुदानाचं व्यवस्थितपणे रजिस्टर ठेवली पाहिजे, पारदर्शकपणा त्याच्यामध्ये असला पाहिजे, त्याची रजिस्टरमध्ये नोंदी व्यवस्थित असल्या पाहिजेत. किती अनुदान प्राप्त झाला, किती खर्च झाला, किती शिल्लक राहिला याची माहिती देखील अकाउंट ऑफिसकडे ऑन the face म्हणजे लगेच त्याला दाखवण्यात आलं पाहिजे. अशा पद्धतीची माहिती उपलब्ध असली पाहिजे. तशा पद्धतीची माहिती अकाउंट ऑफिसकडे नाही, हे आमचं दुर्दैव आहे.
कोणतंही काम देताना कामाचं आणि खर्चाचं ऑडिट अत्यंत महत्त्वाचं आहे, पण इथं तसं काहीच नाही. कोणताही ताळमेळच इथं बसत नाही. अनुदान नसतानाही खर्च दाखवण्यात आलाय. नक्की ही काय भानगड आहे असा सवाल करून याची कसून चौकशी होणं गरजेचं आहे असं देखील बेरिया म्हणाले.
आणि काम टेंडर झाल्यानंतर त्याचं व्यवस्थितपणे त्याची ऑडिट करण्याची गरज आहे. जे काम हातात घेतलेलं आहे ते काम पूर्ण झाल्यानंतर ते कामाचं ऑडिट आणि खर्चाचं ऑडिट, हे दोन्ही ऑडिट हे महत्त्वाचे असतात. आणि हे ऑडिट झाल्यानंतर मग आपल्याला कळतं की बाबा हे काम एवढ्या रकमेचं झालेलं आहे, एवढ्या रकमेचा टेंडर होता. आणि टेंडर काढतानाच आपण जेवढी रक्कम आहे तेवढीच काढतो. त्यामुळे मला वाटत नाही की अशा पद्धतीचं अकाउंट ऑफिसमध्ये कसं काय कारभार आहे की ते रक्कम नाही आणि खर्च मोठा केला आहे किंवा रक्कम दिलीच नाही अनुदान आणि तिथं खर्च केला आहे, म्हणजे हे काय भानगड आहे? मग मागच्या 3 वर्षाचं काय याच्यामध्ये ताळमेळ आहे? हे ताळमेळ बसण्याची गरज आहे. जेव्हा आपण महापालिकेचा 1000 कोटी रुपयाचा बजेट किंवा शासनाच्या अनुदानाचा 300-400 कोटीचा बजेटचा आपण अंदाजपत्रक करतो किंवा त्याचा खर्च जमा खर्च करतो, तेव्हा हे सगळं पारदर्शकपणे ह्या ठिकाणी केलं पाहिजे. 3 वर्षात जर झालं नसेल प्रशासकीय कारकिर्दीमध्ये तरी अत्यंत गंभीर भाव आहे, याची कसून चौकशी झाली पाहिजे.
विशेष म्हणजे अनावश्यक खर्च असेल आणि खर्चाचा तसंच जमेचा ताळमेळच बसत नसेल तर यात फार मोठा भ्रष्टाचार असण्याची शक्यता आहे. आयुक्तांनी याची गंभीर दखल घेतली पाहिजे. या एकूणच प्रकरणाची निपक्षपातीपणानं तज्ज्ञांमार्फत चौकशी व्हावी अशी मागणी करताना या गंभीर प्रकारासंदर्भात आम्हाला शासनाकडे जावं लागेल, वेळप्रसंगी रस्त्यावरही उतरावं लागेल असा इशाराही ज्येष्ठ नेते तथा माजी महापौर ॲडव्होकेट UN Beria यांनी IN SOLAPUR NEWSशी बोलताना दिला.
किंवा खर्चाचा आणि जमेचा ताळमेळ बसत नसेल तर याच्यामध्ये गौडबंगाल आहे आणि हे याच्यामध्ये फार मोठा भ्रष्टाचार असण्याची शक्यता आहे. मला वाटतं आलेल्या आयुक्तांनी याची गंभीर दखल घेतली पाहिजे. आम्ही जर इथं जर झालं नाही समाधान आमचा तर आम्ही शासनाकडे जाऊ, वेळ प्रसंगी याच्यामध्ये रस्त्यावर उतरू आणि याच्यामध्ये जे काही गौडबंगाल आहे, भ्रष्टाचार झालेला आहे, ह्याची निपक्षपातीपणे तिरायतामार्फत चौकशी झाली पाहिजे, तज्ज्ञामार्फत याची चौकशी झाली पाहिजे. हे असं महापालिकेच्या अधिकारामधून चौकशी करून उपयोग नाही, तर याची निपक्षपातीपणे त्रायतामार्फत इंडिपेंडंट फेअर अँड ह्याचे चौकशी होण्याची गरज आहे. असं जर झालं नाही तर या गंभीर बाबीची आम्ही गंभीर दखल घेऊ आणि मग महापालिकेला याचे म्हणजे जे काही पडसाद आहेत त्याचे भोगावे लागतील, अशा पद्धतीचा इशारा देखील मी या ठिकाणी देतो.
दरम्यान ज्येष्ठ नेते ॲडव्होकेट UN Beria यांनी प्रशासनाच्या कारभाराचे वाभाडे काढताना शासनाकडून महापालिकेस प्राप्त अनुदान जमाखर्च प्रकरणाची तिरायतामार्फत चौकशी करण्याची जोरदार मागणी केल्यानं याबाबत पालिका आयुक्त तथा प्रशासक डॉक्टर सचिन ओंबासे नेमकं कोणतं पाऊल उचलतात हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे.